Ram Ram मंडळी, या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहिलं की वैदेही जेव्हा तिची कबड्डी मॅच संपल्यानंतर घरी येत असते तेव्हा तिला वाटेतच एक बंगला दिसतो. त्या बंगल्याकडे पाहून तिला असं वाटत असतं की माझं त्या बंगल्याशी काहीतरी नातं आहे. घरी आल्यावरही ती याच विचारात असते. त्यावरती आई वैदेहीला विचारते, तू कसला विचार करत आहे? वैदेही खरं काय ते सांगते. हे ऐकताच आई तिला चांगलीच ओरडते आणि म्हणते, मी तुला शेवटचं सांगते, पुन्हा त्या वाड्याच्या वाट्याला जायचं नाही. तुझा आणि त्या वाड्याचा काही एक संबंध नाहीये. आई खूपच आकांतांडव करत असते. वैदेहीला समजतच नसतं की आई इतका का आरडाओरडा करत आहे. वैदेहीला ओरडल्यानंतर आई तिच्या खोलीमध्ये जाते, एक जुनी सूटकेस बाहेर काढते. त्यामध्ये खूप अशा जुन्या वस्तू असतात आणि त्यातच एक दुपटं असतं, ज्या दुपट्यामध्ये वैदेहीचं बालपण गेलेलं असतं. म्हणजेच त्या दुपट्यामध्ये वैदेहीला गुंडाळलेलं असतं, तेही तिच्या लहान वयामध्ये. ती जेव्हा बाळ असते त्यावेळेस तिला त्या दुपट्यामध्ये गुंडाळलेलं असतं आणि कोणीतरी व्यक्ती त्या बाळाला वैदेहीच्या आईकडे सोपावत असतं. याचाच अर्थ असा होतो की वैदेही यांची मुलगी नाहीये आणि या सगळ्या आठवणी वैदेहीच्या आईला आठवत असतात. म्हणूनच तर आपल्याला मालिकेच्या सुरुवातीच्याच भागात दाखवलेलं आहे की वैदेहीचे बाबा तिच्या आईला म्हणत असतात की हिला मी माझं नाव दिले तेवढंच पुरेसं नाहीये का? याचाच अर्थ वैदेही जगतापांची मुलगी नाहीयेच आहे. परंतु आता नेमकी वैदेही कोणाची मुलगी आहे हे तर सत्य मालिकेच्या पुढील भागांमध्ये उलगडेल. त्यातच उद्याच्या तेवीस जुलैच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की वैदेही पुन्हा आईने सांगितलेलं असताना सुद्धा त्याच वाड्याच्या दिशेने जाते. वैदेही त्या पडीक वाड्याच्या जवळ गेलेली असते, ती स्पर्श करत असते आणि त्याच तिथे तेजा सुद्धा तिथेच असतो. तो वाड्यावरती दगड फेकत असतो, त्याच्या डोळ्यात पाणी असतो, तो अण्णा म्हणून हाका मारत असतो. आता यामध्ये एकीकडे वैदेहीला त्या वाड्याशी ओढ वाटत आहे तर दुसरीकडे तेजाला त्या वाड्याचा क्रोध वाटत आहे. याचाच अर्थ वैदेहीचा जन्माची काहीतरी संबंध या वाड्याशी आहे आणि त्यातच तेजाच्या बालपणाचाही संबंध या वाड्याशी आहे, कारण तेजाचे वडील अद्यापही दाखवलेले नाही, त्यांचं गूढ सत्य पुढे उलगडेलच. आता या दोघांचा हा मिलाप कसा होईल पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. मालिकेचे अपडेट कर Malika report या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.